दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
जात समूहाचं नेतृत्व करणारे असतील, त्या त्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी एक गोष्ट प्राखर्यानं लक्षात ठेवली पाहिजे की आरक्षण हे संविधानाच्या मर्यादेतूनच देता येते. शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब आणि त्या संदर्भातली आरक्षण आणि त्या संदर्भातली सूची ही भारताच्या संविधानामध्ये स्पष्टपणे दर्शविण्यात आलेली आहे.
डंके की चोट पे सगळेजण माझ्या समवेत आहेत आणि डंके की चोट पे मी माझ्या धनगर भावांना एस टीत आरक्षण मिळण्यासाठी आलो. जरांगेच्या दलालांना पोलिसांनी ताबडतोब मुसक्या आवळलेल्या आहेत. मला असं वाटतं हीच संविधानाची शक्ती आहे. हम वो गुणरतन है और जिसका कोई नहीं होता उसका गुणरतन होता है. जरंग्या बघ, हा जोडा सुद्धा लंडनहून आलेला आहे. हा रॉयल शूज म्हणतात. आणि हे तुझे जे जे काही पानसट होते ना, ते तुझे दलाल होते ना चिलट्यासारखे, ते माझ्या या जोड्यावरले, रॉयल जोड्यावरले की नाही धूळ सुद्धा नाहीत. आणि ते माझ्या माझ्या जी गाडी आहे ना ती बघून घ्या. आता देशातल्या रॉयल फॅमिलीमध्ये कोणाकडेच नसलेल्या गाडीत हा रॉयल गुणरत्न सदावर्ते घुमता.